Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार. नवनाथ गावकर यांचा शिंदे गटात प्रवेश. शिवडी विधानसभामधील समाजसेवक नवनाथ गावकर आणि त्यांच्यासोबत त्यांचे सहकारी यांनी शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश केला. त्याचबरोबर शिवडी विधानसभेतील गावडे समाजातील असंख्य शिवसैनिकांनीही शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश केला. यावेळी शिंदे गटाचे उपनेते यशवंत जाधव यांनी सर्वांचे पक्षात स्वागत केले व पुढील राजकीय आणि सामाजिक वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. आगामी काळात आणखी मोठ्या प्रमाणात पक्षप्रवेश होणार आहेत, अशी माहिती यशवंत जाधव यांनी यावेळी दिली. Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.